भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! हम सब एक हैं, हम सब एक हैं।
हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांची तारखेप्रमाणे जयंती देशभरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर येवल्यातील महाराणा प्रताप चौक या ठिकाणी अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून व फटाके फोडून जयंती साजरी करण्यात आली. एकीकडे देशावर युद्धाचे ढग असताना शूरवीर महाराणा प्रताप यांची जयंती देशभरात साजरी करण्यात येत आहे. या जयंती उत्सव प्रसंगी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देखील देण्यात आल्या.
जाए दुश्मनों के कलेजे नाम सुनकर हिल जाए. कोई औकात नहीं चीन पाक जैसे देशों की, कोई औकात नहीं चीन और पाक जैसे देशों की, वतन को फिर से राणा प्रताप मिल जाए.
महाराणा प्रताप यांची जयंती इसवी सन 1540मध्ये महाराणा प्रताप यांचा जन्म झाला. हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांना हिंदू सूर्य का म्हणतात? त्याचा कारण त्यांनी धर्मासाठी, देश स्वतंत्र होण्यासाठी आयुष्यभर सतत परकीय आक्रमणाशी त्यांनी लढाई केल्या, युद्ध केले. अनेक प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी स्वतःचा तत्व, धर्म, निष्ठपणा हा सोडला नाही, स्वाभिमान त्यांनी सोडला नाही. जंगलात राहिले, त्यांनी महालामध्ये राहिले नाही, सर्व अन्नत्याग केला, जंगलात राहून कंदमुळे खाल्ली, पण त्यांनी स्वतःचं तत्व सोडलं नाही. अकबर बादशाह त्यांना म्हणत होता, तुम्ही मला येऊन मिळा, तुम्हाला अर्धा हिंदुस्थान देतो, तरीही त्यांनी त्याचा त्याग केला, त्या अभिलाषाला ते बळी पडले नाही. आणि हिंदू सूर्य महाराणा प्रताप हे संपूर्ण भारतासाठी एक प्रेरणास्थान आहे. त्यांची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतली, त्यांची प्रेरणा छत्रपती संभाजी महाराजांनी घेतली आणि आजही हिंदू समाज आज भारत पाकिस्तानच्या या युद्धामध्ये संपूर्ण देश भारताबरोबर, भारत सरकारबरोबर आहे. त्याला कारण प्रेरणा जी कोणाची असेल तर ती महाराणा प्रतापची. महाराणा प्रताप की.
हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांचा जन्म 9 मे 1540 रोजी झालेला आहे. अशा महाराणा प्रतापाने अकबराशी अनेक युद्ध, अनेक लढाई केलेल्या आहे, पण अकबराशी कधी त्यांनी समझोता केलेला नाही. त्यांनी घास खाऊन आपल्या देशासाठी, आपल्या देशासाठी, नागरिकांसाठी घास खाल्लेला आहे, तरीसुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचे न डगमगता त्यांनी अकबराशी लढाई केलेला आहे. अशा महाराणा प्रताप सिंह यांची आज जयंती मोठ्या उत्साहाने येवला येथे साजरी करण्यात आली आहे. त्याचबरोबर पाकिस्तानने पहलगाम येथे जो हल्ला केला त्याचाही निषेध या ठिकाणी सर्व हिंदुत्ववादी नागरिकांनी केलेला असून भारताने पाकिस्तानवर जो हल्ला केलेला आहे त्याला समर्थनार्थ मोठ्या प्रमाणात घोषणाही झालेल्या आहेत. अशा प्रकारे आज महाराणा प्रताप सिंह यांची जयंती आणि भारताला पाठिंबा असे दोन्ही गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहेत.
आज हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांची जयंती, या जयंतीच्या निमित्ताने येवले शहरातील सर्व हिंदूप्रेमी, राष्ट्रप्रेमी, सर्व थरातील परिस्थिती नागरिक आणि तरुण वर्ग उपस्थित राहिले आणि हिंदूसूर्य महाराणा प्रताप यांना अभिवादन केलं. हिंदूसूर्य महाराणा प्रताप हे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये या देशाशी एकनिष्ठ राहिले, धर्माशी एकनिष्ठ राहिले आणि म्हणून करता ह्या देशात जो हिंदू धर्म जो शाबूत राहिला, 1000 वर्ष या मोगलांनी, म्लेंछांनी या देशावर राज्य केलं, पण त्यांना जर त्यांचा आज जो नामशेष झाला त्याला कारण जर कोणी असेल तर ते महाराणा प्रताप. आणि महाराणा प्रतापची प्रेरणा घेऊन छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज असे दोन महात्मे जे जन्माला आले, त्याला कारण त्यांची प्रेरणा त्यांच्या मागे कोणाची असेल ती महाराणा प्रतापांची होती. आणि म्हणून आजही महाराणा प्रताप यांच्या प्रेरणेमुळे आज भारत आणि पाकिस्तान आज हे परकीय युद्ध जे भारतावर लादले गेलेलं आहे, जे आक्रमण पाकिस्तानने केलेलं आहे, निष्पाप हिंदूंची कत्तल केलेली आहे, हत्या केलेली आहे, त्याचा निषेध म्हणून भारताने जो पाकिस्तानवर हल्ला केला त्याचा संपूर्ण भारत आज भारत सरकारच्या मागे आहे, भारतीय जवानांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. याला कारण जर काही असेल तर या महान योद्ध्याची प्रेरणा आहे असं माझं ठाम मत आहे. हिंदू सूर्य महाराणा प्रताप की.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.